जे कर्मचारी आले त्यांना मी व्यवस्थितपणे उत्तर दिलं, ते गेले. माझं संध्याकाळी एक आउटबर्स्ट झालं की त्याला कारणं बरीच होती आणि त्याला एक बॅकग्राऊंड होती. येस, ते जी पोस्ट होती ती चुकीची होती हे मी मान्य केलं, पण मी कुठल्याही चळवळीच्या किंवा प्रोटेस्टच्या अगेन्स्ट आहे किंवा हे चुकीचं जे चित्र सगळीकडे पसरवलं गेलं ते वाईट झालं आणि त्याचा मला खूप मनस्ताप झाला. मला खूप फोन आले, मला खूप THREATS आले, पण तेव्हा कुणी बाजू नाही घेतली. आज आपल्याच इंडस्ट्रीचे काही कलाकार, तुमचा काय संबंध, तुम्ही कशाला बोलताय, तुम्हाला विचारलंय का, तुम्हाला बॅकग्राऊंड माहिती आहे का, तुम्हाला फोन केला का, पुष्क्या काय झालं, अरे तू मित्रच मला ओळखतोस ना. बरेचसे एक दोन त्याच्यात मी ओळखत नाही, पण एक दोन अगदीच ओळखतो because आपणच एकत्र इव्हेंट्स केलेत. सो तो फोन उचलायचा, पुष्क्या काय झालं, काय झालं रे, एकदा you have spoken to me. हे सगळं झालं आणि एक कोणीतरी आहेत, मला त्यांचं नाव नाही घ्यायचं, त्यांनी परत बॅक माझ्यावर परत काहीतरी शेरेबाजी केली आणि मला खूप काय काय वाईट बोलले, स्टेटमेंटमध्ये शिव्या घातल्या. मग हे चालतं का? मग जसं मी बोललो आणि तुम्ही रिॲक्ट केलं, मग तसं त्यांनी जसं स्टेटमेंट दिलंय मग त्याला पण रिॲक्शन हवी का नको? पण मी रिॲक्ट नाही केलं, जाऊ दे, सायलेन्स is bliss, me react नाही केलं. पण मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की मला जेव्हा THREATS आले तेव्हा कोणी उभं नाही राहिलं. जेव्हा मला अतिशय घाणेरड्या भाषेत लोक बोलले, माझ्या फॅमिलीला इन्व्हॉल्व्ह केलं, तेव्हा कोणीहीच मला सपोर्टला उभं नाही राहिलं. एक माणूस आहे इंडस्ट्रीमधला ज्यांनी मला फोन केलं, अवधूत गुप्ते, त्यांनी मला फोन केला की मी तुझ्या सोबत आहे, तुला काही वाटलं तर मी एक मोठा भाऊ म्हणून उभा आहे. अवधूत गुप्ते एकमेव माणूस आहे जो माझ्या सोबत उभा राहिला, ज्याचा मला फोन आला. But I respect him as a man, as a human being, because मला तेव्हा गरज होती सपोर्टची. Because मला असे THREATS की तुला घरी येऊन मारू, तुला हे करू, फॅमिलीला हे करू, फॉर what? मी काय केलंय? मला कोणाबद्दलही काहीच वाटत नाही, मी न्यूट्रल आहे. माझे सगळेच बंधू आहेत, माझे सगळे, म्हणजे सगळे माझेच लोक आहेत. आज छत्रपती शिवाजी महाराजांचा भक्त मी सुद्धा आहे, मी सुद्धा आहे ना. सो मी तुमच्यातलाच एक आहे आणि तुम्ही मलाच मारायची भाषा करता. सो मला वाईट वाटलं. I was traumatized for few days. ते 5-6 दिवस मी खूपच डिप्रेशनमध्ये गेले. पण आपल्या इंडस्ट्रीमधनं कुणाचा फोन नाही आला ना सपोर्ट झालं. पण आत्ता मला एक गोष्ट जाणवली की मग काही ठराविक लोक आपल्या याच्या इंडस्ट्रीमध्ये जे आहेत, ठराविक नाही, I think maximum लोक आहेत जे मला असं वाटतं की ते खूपच इदर डिप्लोमॅटिक आहेत किंवा खूपच जास्ती फेक आहेत, खोटे आहेत. खोटे काय आहेत? I say it as it is, म्हणजे मी जसं आहे तसं बोलतो, कारण की मी खरा माणूस आहे, मी कधीच कोणाच्या मागे नाही बोलत. सो आता एक अजून एका मोठ्या ऍक्टरला ट्रोलिंग झालं मध्ये, मला नाव नाही घ्यायचं दादांचं, पण ट्रोलिंग झालं, पण त्यांना सपोर्टिंगला 4-5 कलाकार उभे राहिले.
ऑब्व्हियसली.
मला चांगलं वाटलं की चलो यार, ही माणसं सपोर्ट करतायत त्यांना. तो फिर ये जो सिलेक्टिव्ह सपोर्टिंग है ना, सिलेक्टिव्ह बिहेवियर, हे नका करू, हे नका करू. So it is see completely their lookout, ते त्यांचं लाईफ आहे, they are decision. पण मग आम्ही किती एक आहोत हे सगळीकडे दाखवा, एकाच ठिकाणी दाखवू नका. हिपोक्रेसी आहे मग ही. मग तुम्ही माझ्या वेळेस का नाही उभे राहिला? I can understand industry trolling ना, मला पण ट्रोल झालो ना, मी पण ट्रोल झालो. सो हे सिलेक्टिव्ह बिहेवियर आहे ना. सो मी ह्याच गोष्टीमुळे कंटाळलोय भार्गवी. त्यामुळे मी माझं, मी बरा, माझे फिल्म्स बरे, माझी मेहनत मी तिकडे गाढवासारखं राबीन, मला ह्याच्यात नका पाडू. पॉलिटिक्स जाऊ दे, <laughs> त्याच्यात नका पाडू.
हा, सगळं.
I am very happy in my space making films, that is my passion. ह्या खोटेपणाचा कंटाळा आला मला इंडस्ट्रीमध्ये. सो I have stopped. मी आता जास्ती इव्हेंट्सला जात नाही. तिथे काय इव्हेंट्सला जाऊन काय होतं, तुम्ही फोटो काढतात, हसतात, मिठ्या मारतात. कोण आहेत ती लोक? तुम्हाला वर्षभरात एक फोन पण नाही करत, एक मेसेज नाही करत. सो बेसिकली इथे इंडस्ट्रीमध्ये तुमचं कोणी नाही आहे तसं. आणि I am very happy की I am working day and night, I am passionate about my work. But माझ्यावर जर ही वेळ आली तर मी सिलेक्टिव्ह बिहेवियर नाही करत. मी सपोर्ट केला तर तुला मी 1000% सपोर्ट तुला करीन, आणि नाही करायचा तर मी नाही करणार सपोर्ट. सो हे मला एका छान पद्धतीने तुझ्या मार्फत सांगायचं होतं, आणि मी जास्तीत जास्त शब्द टाळलेत <laughs> बोलायचे.
<laughs> नाही नाही, that's okay. जोक बोलणार आहे आम्हाला माहिती होतं, हे हॅशटॅग आहे जोक बोलणार, त्यामुळे आम्हाला मग गॅरंटी होती की तू जे बोलशील ते छानच बोलशील.
<laughs> या.